नमस्कार. वेळ सर्वात महत्त्वाचा घटक, सर्वात मुल्यवान, अनमोल, यशाचा, प्रगतीचा, विकासाचा घटक, महत्त्वपूर्ण घटक, जीवन आनंदी करणारा घटक, जीवन मजेदार करणारा घटक, सुख देणारा घटक, प्रेम वाढविणारा घटक म्हणजे वेळ होय. वेळ ही फार महत्त्वाची आहे. जसं जीवन फार महत्त्वाचं आहे, जीवन अनमोल आहे, मुल्यवान आहे, तशी वेळही फार महत्त्वाची आहे. कारण कोणतं काम जर वेळेवर नाही केलं तर आपल्याला यश मिळणार नाही, आपला विकास होणार नाही, आपली प्रगती होणार नाही, आपलं जीवन सुंदर होणार नाही. म्हणून आपल्याला काम वेळेनुसारच करावं लागेल, कारण वेळ ही आपल्या हातात नाही. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून आपल्याला वेळेचं स्वागत करावं लागेल, वेळेची कदर करावी लागेल, वेळेला फार महत्त्व द्यावे लागेल. वेळेचं महत्त्व ओळखा. एकदा वेळ गेल्यावर तुमचं काम होत नाही, होणार नाही, कारण वेळ ही ठरलेली असते, वेळ ही निश्चित असते. वेळ काळाचं महत्त्व ओळखा. वेळे काळेनुसार जर चालले नाही तर तुमचं जीवन काही महत्त्वाचं होणार नाही आणि तुमचं जीवन सुखी होणार नाही, आनंदी होणार नाही, रंगमय होणार नाही. म्हणून वेळेचं महत्त्व ओळखा, जाणा. एखादं काम जर खूप महत्त्वपूर्ण असेल आणि त्याला मर्यादित वेळ असेल, ठरलेली वेळ असेल आणि त्या वेळेनुसार तुम्हाला तिथं जायचं आहे, जी वेळ दिली आहे त्या वेळेतच तुम्हाला तिथं जायचं आहे, थोडाही तिथं उशीर जमणार नाही. म्हणून अशा वेळेस तुम्हाला अगोदरच सर्व तयारी करावी लागेल. वेळ होण्याच्या अगोदरच तुम्हाला सर्व तयारी करावी लागेल, सावधान राहावे लागेल, सतर्क राहावे लागेल, सावध राहावं लागेल. म्हणून आधीच तुम्हाला सर्व तयारी करूनच तिथे वेळेच्या आधी तुम्हाला पोहोचावे लागेल, तेव्हा तुमचं तिथं काम होईल अथवा होणार नाही. जर तुम्हाला वेळ झाला, एक मिनिट जरी तुम्हाला वेळ झाला तरी तुमचं काम होणार नाही. म्हणून तुम्हाला तिथे वेळेवर पोहोचवावे लागेल.
असंही नाही की आता वेळ झाली, चला लवकर लवकर आटपा, म्हणजे घाई गडबड करायला जमणार नाही. कारण जर घाईत गेले, तुम्ही जर घाई केली, घाईत गेले, गडबड केली, मनात धास्ती ठेवून की आपलं आता काम होणार नाही, आपल्याला जावं लागल, असं मनात जर टेन्शन, ताण किंवा धास्ती ठेवून जर गेले तर काही होऊ शकतं, अपघातही होऊ शकतो, तुम्ही पडूही शकता, पाय बी घसरू शकतो. जीवनही फार महत्त्वाचं आहे. म्हणून घाई गडबड करायला जमणार नाही. एकदम घाईत एकदम फास्ट जायला जमणार नाही. कारण तुम्ही गाडीवर जात असाल तर ते वाहन आहे, ती निर्जीव वस्तू आहे. तुम्ही जर गाडी फास्ट चालली आणि मनात तुमचा दुसरा विचार असला, धास्ती असली, मला वेळेवर पोहोचवायची, मला वेळेवर पोहोचवायचं आहे, मला वेळेवर पोहोचायचं आहे, असं जर तुम्हाला धास्ती असली तर तुमचा नजर समोर राहणार नाही, लक्ष समोर लागणार नाही, लक्ष विचलित होईल आणि तुमचा ॲक्सिडेंट होईल. म्हणून घाई तुम्हाला सुद्धा करायला जमणार नाही. म्हणून त्या वेळेच्या कितीतरी अगोदर तुम्हाला सर्व तयारी करून वेळ होण्याच्या अगोदर तिथे आरामशीर तुम्हाला पोहोचावे लागेल. यासाठी तुम्हाला अगोदरच तुम्हाला सावधान राहावे लागेल. समजा तुम्हाला 3 वाजता पोहोचायचे तर तुम्हाला 10पासून तयारी करावं लागेल. 9-10पासून, 9-10पासून तयारी करावं लागेल आणि तेथे आरामशीर तुम्हाला 2:30पर्यंत पोहोचावे लागेल. 2:30 2:45 म्हणजे तुम्हाला बरोबर तिथे 3 तास तुम्ही जाऊ शकता. असा वेळ धरला तर तेही आरामशीर जाऊ शकता. म्हणून तुम्हाला तयारी अगोदरच सगळी करून ठेवावी लागेल. समजा सकाळी 7ला पोहोचायचं आहे तर तुम्हाला सकाळी 4लाच उठावं लागेल. किंवा जर लांबचा पल्ला असेल, खूप लांबचा पल्ला असेल तर तुम्हाला आदल्या दिवशी जावं लागेल. म्हणून वेळेनुसार, वेळेच्या कितीतरी अगोदर तुम्हाला तयारी करून जावे लागेल. घाई गडबड केल्याने, धास्ती ठेवल्याने, ताण ठेवल्याने तुम्हाला धोका होऊ शकतो, तुमचं जीवन धोक्यात येऊ शकतं. कारण जीवनही फार महत्त्वाचं आहे, जीवन हे वेळेपेक्षाही महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला जर वेळेवर पोहोचायचे तर तुम्हाला अगोदरच सावध राहावं लागेल, सावधान राहावे लागेल. वेळ झाल्यावर जागे होऊन काय फायदा नाही, वेळ झाल्यावर सतर्क होऊन काय फायदा नाही.
किंवा वेळ होण्याच्या अर्धा तास जाग येऊनही काही फायदा नाही. म्हणून तुम्हाला वेळेच्या कितीतरी अगोदर सर्व तयारी करून ठेवावी लागेल आणि तिथे 10-20 मिनटं अगोदर तुम्हाला पोहोचावे लागेल, तेव्हा तुमचं काम होईल, तुम्हाला जे हवे ते मिळेल, जे पाहिजे ते मिळेल आणि तुमचं स्वागत होईल, तुमचा सन्मान होईल आणि तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून लक्षात ठेवा, वेळ ही फार महत्त्वाची आहे. वेळेनुसार कामे करा. म्हणून तुम्हाला सावधानता, सतर्कता ठेवावी लागेल, जाणीव ठेवावी लागेल, व्यवस्थितपणा ठेवावा लागेल, पद्धतशीरपणा ठेवावा लागेल. कारण व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा असला की तुम्ही वेळेवर पोहोचताल. एखादी वस्तू तुम्ही घरामध्ये जर वेळेवर एक योग्य ठिकाणी जिथं व्यवस्थित ठेवता तिथं जर ठेवली, रोज ज्या ठिकाणी वेळेची जागा म्हणजे वस्तूची जागा निश्चित करायची, ही वस्तू इथे, ही वस्तू इथे, ती वस्तू तिथे, ती वस्तू तिथे, म्हणजे अशा तुम्ही वस्तू जर योग्य ठिकाणी ठेवल्या, वस्तूची जागा नियोजित केली, ज्या ज्या योग्य ठिकाणी तुमच्या तुमच्या वस्तू तुम्ही ठेवल्या तर तुम्हाला त्या बरोबर सापडतील. चावी असेल घराची, ती चावी जर योग्य ठिकाणी ठेवली, चांगल्या ठिकाणी ठेवली तर वेळेवरती सापडेल. चावीची जागा निश्चित केली, पेनची जागा निश्चित केली, वह्या पुस्तकाची जागा निश्चित केली, या कोणत्याही वस्तू असो त्या वस्तू जागा तुम्ही निश्चित केली तर तुम्हाला रोज त्या वेळेवर सापडतील आणि तुम्ही वेळेवर जासाल. परंतु तुम्हाला वेळ होत आहे पण तुम्हाला वस्तू सापडत नाही, चावीच सापडत नाही, या पेनच सापडत नाही, या पैसेच सापडत नाही. एखादी वस्तू महत्त्वाची असेल, एखादी बॉटल असेल, बॅग असेल, काही असेल, तुम्हाला लवकर ती मिळतच नाही, भेटतच नाही, कारण तुम्ही ती व्यवस्थित ठेवलेली नसते, पद्धतशीर ठेवलेली नसते आणि कुठं ठेवली ते तुम्हाला ध्यान राहत नाही, लक्ष राहत नाही आणि इकडं वेळ होते, त्यामुळे तुम्हाला राग येतो, क्रोध येतो. मग तुम्ही वस्तूला दोष देता, देवाला दोष देता, घरातल्या लोकांवर दोष देता. परंतु तुम्ही जर तुमची वस्तू व्यवस्थित ठेवली, त्या वस्तू जागा नियोजित केली, निश्चित केली तर तुम्हाला ती व्यवस्थित सापडेल आणि तुम्हाला उशीर होणार नाही, वेळ होणार नाही. म्हणून आपल्या वस्तूची जागा निश्चित करा, तुम्हाला वेळ होणार नाही आणि तुम्ही लवकर जासाल, लवकर पोहोचाल. म्हणून व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा ठेवणे आवश्यक आहे, काळजी घेणे आवश्यक आहे, सावधानपणा ठेवणे आवश्यक आहे, सतर्क राहणे आवश्यक आहे. धास्ती, ताण, क्रोध, राग, आळस, निष्काळजीपणा, अतिघाई, अतिविचार हे माणसाचं जीवन धोक्यात टाकतात. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन चांगलं होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी तुम्हाला व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा ठेवावा लागेल आणि वेळेचं महत्त्व तुम्हाला जाणावं लागेल, समजून घ्यावं लागेल, तरच तुमचे कामं सर्व व्यवस्थितपणे होतील, चांगले होतील, सुंदर होतील. म्हणून वेळेचं महत्त्व ओळखा आणि वस्तूचंही महत्त्व ओळखा, व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा. वेळ ही फार महत्त्वाची आहे आणि वेळेनुसार सर्व कामे करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.